तर शेतकरी मित्रांनो, काल एक व्हिडिओ टाकला, त्यावर भरपूर साऱ्या कमेंट आहे. मुख्य प्रश्न हा आहे की आमचे पिकं काढणे सुरू झालेले आहे. बऱ्याच ठिकाणी विविध मी कमेंट वाचल्या, तर पिकं काढणे चालू झालेले आहे, तर आता नियोजन कसं? तर बघा, याच्या आधी जो व्हिडिओ टाकला होता त्यात सांगितलं होतं आपण की चार तारखेपासून प्री मान्सून ॲक्टिव्हिटी ही जोर धरणार आहे. तसं तर आजपासून आता ढगाळ वातावरणाचा अनुभव तुम्हाला चालू झालेला असेल. प्री मान्सून ॲक्टिव्हिटी ह्या जोर धरलेल्या आहे ऑलरेडी, पण चार तारखेपासून जे विविध ठिकाणी पावसाला सुरुवात होणार आहे, सहा तारखेला जबरदस्त संपूर्ण महाराष्ट्रात पाऊस राहणार आहे. ठीक आहे, तर आता बघा डिटेल काय. आजची तारीख आहे एक मे दोन हजार पंचवीस. तर चार तारखेपासून विदर्भात बराच काही धुमाकूळ पाऊस घालेल, उत्तर महाराष्ट्र, ठीक आहे, याच्यासोबत हवेचा वेग आणि विजांचा गडगडाट राहील. बघा, चार तारीख, पाच तारीख, सहा तारीख, सात तारीख हे थोडं जपून कामं करावं लागेल आपल्याला. दुपारी तीनच्या पुढे शेतात काम न करणे किंवा टाळलेलं बरं, न जाणे बरं, ठीक आहे, कारण विजांचा गडगडाट यासोबत राहणार आहे विशेष. तर त्या काही अनुचित घटना त्या विजांच्या त्या दिवसात घडू शकतात. ठीक आहे, तर चार तारीखपासून हा पावसाला आता सुरुवात होणार आहे. पण म्हणजे उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, त्यानंतर सहा तारखे पाच तारखेला, चार तारखेला विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, पाच तारखेला मराठवाडा, मध्य महाराष्ट्रातला काही भाग आणि सहा तारखेला संपूर्ण महाराष्ट्रात जबरदस्त आपल्याला पाऊस पाहायला मिळेल. आता प्री मान्सून ॲक्टिव्हिटीमध्ये मी तुम्हाला सांगत असतो की तीनच्या पुढे पण मान्सूनसारखं वातावरण बनणार आहे, हे कालही सांगितलं. म्हणजे पाऊस रात्रीसुद्धा येणार, दिवसासुद्धा येणार, दुपारीसुद्धा येणार, परत संध्याकाळीसुद्धा येणार, विविध ठिकाणी वेगवेगळ्या वेळेस. ठीक आहे, तर म्हणून मान्सूनसारखं वातावरण बनणार आहे. टेम्परेचर जबरदस्त कमी होणार आहे. जबरदस्त म्हणजे तीन डिग्री सेल्सिअस जरी कमी झालं तर खूप आपल्याला दिलासा मिळेल तर उन्हाच्या बाबतीत. त्यामुळे मी जबरदस्त हा शब्द वापरतो की तीन चार डिग्री सेल्सिअस असं तापमान कमी होण्याची शक्यता आहे. तर सात तारखेपासून परत हे वातावरण निवळायला सुरुवात होईल आणि गुजरातमध्ये ही ॲक्टिव्हिटी वाढेल परत. ठीक आहे, असा एकंदरीत हा हवामान अंदाज आहे. बघा, कमेंट मी सगळ्या वाचल्या. कमेंटमधून एक लक्षात येते की काही पिकं आहेत काढण्याचे शेतकऱ्यांना, त्या नियोजनासाठी महा मी हा हवामान अंदाज दिला होता. पाऊस आहे, निश्चित आहे, पाऊस येणार, हवेचा वेग जबरदस्त राहणार विजांसोबत. धन्यवाद.